नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राहुल नैनाला घेऊन घरी येतो आणि सौरभ म्हणून तिच्यावर तो आरोप करत असतो. तर नैना लगेच म्हणते की तुम्ही सौरभबद्दल कलाला विचारू शकता, कारण माझ्या घरच्यांना सर्वांना सौरभ माहिती आहे. आणि सर्वांसमोर ती कलाला विचारते की कला, तुला सौरभ माहिती आहे ना? तर कला हो म्हणून जाते. तेव्हा लगेच नैना म्हणते की हो, पाहिलंस का, पटली का तुमची सर्वांची खात्री? या घरामध्ये माझ्यावर तर विश्वास कुणाचा नाहीच. पण आता कलाने सुद्धा सांगितले की ती सुद्धा सौरभला ओळखते. कलावर तर सर्वांचा या घरात विश्वास आहे, हो की नाही? तर लगेच रोहिणी म्हणते की नैना तरीही पण, तर नैना काही रोहिणीला सुद्धा बोलून देत नाही. आणि एक मिनिट मॉम इन लॉ, तुमच्या मुलाने एकतर माझ्यावर खूप घाणेरडे आरोप केलेत, त्यामुळे ते घाणेरडे आरोप मी एकतर सहन करू शकत नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही त्याची बाजू घेऊन मला बोलू नका. या अवस्थेत माझ्या नवऱ्याने मला एक खूप मोठा मानसिक धक्का दिला आणि आजच मला सौरभ डॉक्टरनी सांगितले की तुला मला रिलॅक्स राहण्याची खूप गरज आहे, पण हा असले घाणेरडे आरोप जर करत असेल, मी कशी या अवस्थेत रिलॅक्स राहू? माझ्या पोटामध्ये आपल्या चांदेकर पिढीचा पहिला वंश वाढतो आणि जर माझ्यावर त्याचे होणार म्हणजे होणाऱ्या बाळाचे वडील असे घाणेरडे आरोप करत असेल तर कसे त्याच्यावर गर्भसंस्कार होणार? तेव्हा अद्वैत म्हणतो की नैना, तो तुझा मित्र आहे हे मान्य आहे, पण त्याने डॉक्टर असून तुला कॅफेमध्ये भेटण्यासाठी का बोलावले? तेव्हा नैना म्हणते की हो, कारण आज त्याला सुट्टी होती आणि तोच म्हटला होता की आज आपण कॅफेमध्ये भेटू, पुढे ठरूया. तर लगेच रजनी म्हणते की अगं एवढंच आहे, मग तू घरातील कोणाला तुझ्यासोबत घेऊन जायचे सांगितले असते तर कोणीही तुझ्यासोबत आले असते. तेव्हा नैना म्हणते की हो, ॲक्च्युली मी मॉम इन लॉला बरोबर घेऊन जाणार होते, पण तुम्ही सर्वजण माझ्यावर झुम्मा प्रकरणामुळे खूपच चिडला होतात, म्हणून मला भीती वाटली आणि तुम्हाला सर्वांना टेन्शन नको म्हणून मी एकटीच गेले. तेव्हा आबांना नैनाचे म्हणणे पटते आणि आबा म्हणतात की मुली सासरी हे सांगायला घाबरत असतील, म्हणून मला असे वाटते की नैना खोटं बोलत नसेल. आबांचा विश्वास ऐकून नैना तर मात्र खूपच खुश होते. राहुलला मात्र राग येतो. तेव्हा रजनी म्हणते की हो आबा, सकाळी तिने व्यायाम केला म्हणून काही त्रास तर झाला नसेल हे तिला चेक करायचे असेल आणि आपल्या पुढे जर हा विषय काढला तर आपण सर्वजण तिला रागवू असे तिला भीती वाटली असेल, म्हणून ती चुपचाप गेली असेल. तर आबा राहुलला म्हणतात यामध्ये सर्व चूक तुझीच आहे, अशा अवस्थेत बायकोला आधार हवा असतो आणि तू तर तिच्यावर संशय घेतो. तेव्हा रजनी राहुल आणि नैनाला म्हणते की मी जे काही सांगते ते ऐकून घ्या की नवीन जे बाळ जन्माला यायचे असते आईमध्ये असंख्य बदल होत असतात, तशी बाबांना सुद्धा भीती वाटत असते. त्यामुळे तुम्ही दोघेही या सर्व गोष्टीचा विचार करून ते स्वीकारा आणि आता आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. मनात कसलंही टेन्शन, काळजी, भीती काही नको. एकमेकांबद्दल एकमेकांची काळजी घेऊन प्रेम करा आणि दोघांनी मिळून ज्या येणाऱ्या जीवावर तुम्ही चांगले गर्भसंस्कार करा. एकमेकांची तुम्ही खूप काळजी घ्या, बाकी सर्वजण आम्ही आहोतच. आणि राहुलला म्हणते की काय, तर राहुल रागाने हो म्हणतो. नैनाच्या मात्र मनासारखे होते आणि ती खूपच खुश होते. तर आबा म्हणतात की नैना जा, तू तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर. तेव्हा नैना मात्र खुश होऊन आपल्या रूममध्ये निघून जाते. पण कलाला सुद्धा थोडेसे टेन्शन आलेले असते आणि ती नैनाकडे बघतच असते. त्यानंतर इकडे रोहिणी रूममध्ये येते तर राहुल येतो. राहुल म्हणतो की मॉम तुम्हाला बोलवलेस? तर रोहिणी म्हणते की हो, आणि हे सर्व काय होते? तेव्हा राहुल म्हणतो की मॉम मला खरंच वाटले होते की त्या दोघांचे काहीतरी आहे म्हणून मी हे सर्व. तेव्हा रोहिणी म्हणते की तुला संशय आला मग तू इतक्यात सोडू नको, तुला जे वाटते तसेच काहीतरी असेल. ती नैना इतकी साधी मुलगी नाही, तू म्हणला म्हणून ती मान्य करीन सर्व काही असे अजिबात नाही. आपल्या नाकावर टिचून ती आपल्या घरात आली आणि तिचा जर काटा काढायचा असेल तर तू तिच्याच पद्धतीने काढ. त्यामुळे तू एक काम कर की तू तिच्यावर इतके प्रेम कर आणि ती तुझ्यावर संशय घेईल असे काही वागू नकोस. अगदी चांगले तिच्याशी वागण्याचा प्रयत्न कर. ती साधी जरी नसली पण मूर्ख नक्कीच आहे. मग तिच्याच मूर्खपणाचा तू फायदा घेऊन तिचा काटा काढ, म्हणजे आपल्याला तिला घराबाहेर काढता येईल. तेव्हा राहुल अगदी खुश होतो आणि रोहिणीला तो thank Mom म्हणतो, मस्त आयडिया आहे ही तुझी. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला आपल्या रूममध्ये असतात. तर अद्वैत म्हणतो की राहुल आणि नैनाचं रोज काही ना काही कटकट सुरू असते. तर कला म्हणते की हो, त्यांच्या या वागण्याचा आजोबांना सुद्धा खूप त्रास होतो आणि ताईच्या या अवस्थेमध्ये राहुलने तिला थोडे ताईला समजून घ्यायला हवे. तर अद्वैत म्हणतो आतापर्यंत राहुलने खूप चुका केल्या हे मला मान्य आहे, परंतु प्रत्येक वेळेस त्याची चूक असेल हे तर मला मान्य नाही. नैना कसे वागते हे तू तर बघितलेस. आणि तेवढ्यात त्याला चार्जर तो शोधत असतो. तेव्हा कला म्हणते की अरे तूच कुठेतरी ठेवला असेल. तर अद्वैत म्हणतो की मी का साफसफाईच्या निमित्ताने तू माझ्या रूममधील वस्तू इकडे तिकडे करत असते. आणि तेवढ्यात तिथे अंजू येते. अंजूला मात्र त्या दोघांचे चाललेले हे भांडण बघून खूप हसू येते. अद्वैत म्हणतो की मुळात तुला माझ्या वस्तूंना हात लावायची काय गरज? तर कला म्हणते की अरे मी तुझ्या कोणत्याही वस्तूला हात लावलेलाच नाही. अद्वैत म्हणतो की अगं मग तुझ्याशिवाय दुसरं कोण लावणार? तर लगेच अंजू म्हणते की अद्वैत साहेब. अद्वैतला वाटतं की कलाच म्हणले. लगेच तो कलाला म्हणतो की तुम्हाला साहेब म्हणून चिडू विडू नको. तर कला म्हणते की मी नाही. तर अंजू म्हणते की आओ साहेब मी म्हटले. तेव्हा अंजू पाण्याचा ग्लास तिथे टेबलवर ठेवून देते आणि कलाला म्हणते की कलाताई तुम्ही वरती येताना हा पाण्याचा ग्लास खालीच विसरून आला. तर कला म्हणते की सॉरी. तर अद्वैत म्हणतो की तिला सवयच आहे वस्तू कुठेतरी टाकून द्यायची. कलाला तर खूपच चिड येत असते. तेव्हा अंजू म्हणते की वरती येताना तुमचेच इस्त्रीचे कपडे त्यांच्या हातामध्ये होते म्हणून त्या पाण्याचा ग्लास विसरल्या होत्या. आणि हे बघा अद्वैत साहेब, जेव्हा मी इथे रूममध्ये मगाशी कचरा काढण्यासाठी आले होते तेव्हा मला तुमचा हा लॅपटॉपचा चार्जर इथे बेडखाली सापडला आणि तो खराब होईल म्हणून मी तो टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवला. थांबा मी देते म्हणून अंजू तो चार्जर अद्वैतच्या हातात देते आणि निघून जाते. तर कला लगेच अद्वैतला म्हणते की काय रे आता काय म्हणणं आहे तुझं, आता बोलायचंच नसेल, एवढं सगळं घडलं की तुझा चार्जर सुद्धा सापडला, आता विनाकारण मग मुद्दाम तुला मला काही म्हणायचे नसेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की एवढ्याशा गोष्टीवरून कशाला मला लेक्चर देते, जाऊन दे, मी कामच करत नाही, उद्या ऑफिसमध्ये करेन आणि आता झोपतो. तेव्हा अद्वैत लॅपटॉप ठेवून देतो आणि लगेच झोपतो. तर कला त्याच्याकडे बघत म्हणते की खरंच महान आहे हा, स्वतःला जे वाटते तेच खरे याला वाटते. शांतपणे तर मी झोपणार होते परंतु आता बिनकामाचे मलाच ऐकून आता स्वतः मात्र ढाराढूर झोपला. असे बोलून कला सुद्धा झोपी जाते, परंतु अद्वैत मात्र खूप मोठ्याने जोरात घोरत असतो.
आणि त्याच्या त्या घोरण्याच्या आवाजाने कलाला मात्र झोप येत नसते. तर कला उठते आणि खरंच काय माणूस आहे, किती मोठ्याने घोरतो म्हणून ती अद्वैतजवळ बेडवर येते आणि चांदेकर चांदेकर म्हणून ती त्याला बोट लावून उठवते. तर अद्वैत म्हणतो की माझी रूम आहे, मला झोपून दे. कला वैतागते आणि झोपेत सुद्धा मी माझं हेच चालू आहे याचे, आणि ती परत बोट लावून अद्वैतला उठवते. अद्वैत म्हणतो की काय कटकट आहे, झोपून दे ना मला. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, इतक्या जोरात घोरतो तू, मला झोप सुद्धा येत नाही तुझ्या या घोरण्याने. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी काही घोरत नाही, तू खोटं बोलतेस. तेव्हा कला म्हणते की अरे तू खरंच मोठ्याने घोरतो. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे, मग तू प्रूफ करून दाखव, पण आता मला झोपून दे. तर कला वैतागते आणि हा तर कधीच सुधारणार नाही, याचं खरंच खूप अवघड आहे असे म्हणते आणि परत वैतागते की आता मी काय करू, याच्या घोरण्याने झोपसुद्धा लागत नाही म्हणून ती आपला मोबाईल घेते आणि त्या मोबाईलमध्ये ती अद्वैतच्या घोरण्याचा व्हिडिओ काढून घेते आणि खूप खुश होऊन म्हणते की सकाळी उठ, आता तुला ऐकवते मी तुझा ऑर्केस्ट्रा. आणि परत वैतागून झोपते, परंतु ते अद्वैत मोठ्याने घोरत असतो आणि तिला काही झोप येत नसते. अद्वैतच्या घोरण्याने मात्र तिची काही झोप झालेली नसते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी कला ही सर्वांना नाश्ता वाढवत असते, परंतु तिची झोप न झाल्यामुळे तिला खूप जांभळ्या येत असतात. तेव्हा रजनी हे सर्व बघून कलाला विचारते की काय गं, काय झाले, इतक्या जांभळ्या का देतेस, झोप झाली नाही का तुझी? तर कला म्हणते की हो रजनी मॅडम, काल रात्री माझी खरंच झोप झाली नाही. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की कशी झोप होणार? तर रजनी म्हणते की काय? तर आदित म्हणतो की अगं काकी, रात्रभर जागून चित्र काढण्यात असल्यावर कशी झोप होणार आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग जांभळ्याच माणूस देणार ना. तेव्हा आबा म्हणतात की काय रांगोळीचे चित्र म्हणजे? तेव्हा आदित म्हणतो की त्या रात्री नाही का आबा, तिची मी साधी वही बघितली होती म्हणून ती माझ्याबरोबर कचाकचा भांडत होती, तुमची झोपमोड झाली होती, त्या रात्रीपासून हिच्या अंगामध्ये रोज कला येते. तेव्हा सोहम मात्र हसून म्हणतो की दादा, कलावहिनीच्या अंगामध्ये कला येते म्हणजे नेमकं काय? तेव्हा आदित म्हणतो की अरे म्हणजे रोज हिच्या अंगामध्ये कला शिरते, रांगोळीचे चित्र काढते, होड्या बनवते. तेव्हा लगेच आबा विचारतात की कला, अद्वैत काय म्हणतोस? तर कला म्हणते की हो आजोबा हो, कधी कधी जर झोप नाही आली तर मी चित्र काढत बसते. तेव्हा अद्वैत म्हणतो की होड्या? तर कला म्हणते की हो, होड्या पण करते कधी कधी. कलाला अद्वैतचा खूप राग येतो. कला लगेच आजोबांना म्हणते की आजोबा, काल रात्री मला झोप न येण्याचे कारण जरा वेगळेच आहे. तेव्हा रजनी म्हणते की काय ग, नेमकं काय झाले होते? तर आदित म्हणतो की सांग ना, सांग. तेव्हा कला म्हणते की तुझ्यामुळेच काल रात्री मी झोपले नाही हे तुला कळले का? तेव्हा सर्वजण मात्र दुसऱ्याच संशयाच्या दृष्टीने अद्वैतकडे बघू लागतात आणि सर्वांना अगदी गालातल्या गालात हसूसुद्धा येत असते. तर अद्वैत सर्वांकडे बघतो. तर रजनी हसून विचारते की अद्वैत, अरे कला काय म्हणते? तेव्हा कलाच्या लक्षात येते. तर अद्वैत घाबरतच म्हणतो की मला ओट्स नाही दिले तरी चालेल, मी पोहेच खातो. तेव्हा रजनी म्हणते की आबा बघितलेस का, नेहमी ओट्स खाणारा अद्वैत आज सकाळी सकाळी कलाच्या हातचे पोहे सुद्धा खातो. तेव्हा अद्वैतला राग येतो आणि तो मनात रागाने कलाकडे बघत म्हणतो की हिला फक्त किओस क्रिएट करायचा असतो, आगाऊ नुसता गोंधळ घालत असते, वाट लावली माझी. तेव्हा आबा म्हणते की हो चांगले आहे आणि कलाला मात्र खूप जांभळ्या येत असतात. तर रजनी म्हणते की काय ग, तुझी खरंच झोप झालेली दिसत नाही. तेव्हा कला म्हणते की रजनी मॅडम, मला तसे म्हणायचे नव्हते, कारण तो खूप मोठ्या मोठ्याने घोरतो म्हणून मला झोप आली नव्हती असे सांगायचे होते. तेव्हा सर्वांना आणखीन हसू येते. तर अद्वैत लगेच गडबडतो आणि मला एक खूप महत्त्वाचा कॉल येतो, मी जरा आलोच म्हणून तो फोन घेऊन मुद्दाम रूममध्ये जाण्याचे नाटक करतो आणि कलाला म्हणतो की वर ये आणि तिला खुणावून तो रूममध्ये निघून जातो. तेव्हा कला हळूच म्हणते की रजनी मॅडम, अहो खरंच मी त्याच्या घोरण्याबद्दलच बोलत होते. तेव्हा रजनी हसून म्हणते की असून दे असून दे, मी काहीच म्हणत नाही. तेव्हा कला घाबरतच म्हणते की मी चहाचं बघते. आबा, रजनी आणि सोहम मात्र यांना खूप हसू येत असते. त्यानंतर इकडे सकाळी नैना रूममध्ये आरशासमोर तयारच होत असते. राहुल येतो, पाण्याचा ग्लास घेतो आणि जी मल्टीव्हिटॅमिनची गोळी असते तो नैनाच्या हातात देत म्हणतो की घे. तर नैना म्हणते की हे काय? तर राहुल मुद्दाम प्रेमाचे नाटक करून म्हणतो की बाळ म्हणते की मम्मा मल्टीव्हिटॅमिनची गोळी घेण्यासाठी विसरली म्हणून डॅडने आणून दिली. यापुढे तू सर्व गोळ्या ह्या वेळेवरच घ्यायच्या, खाण्यापिण्याचं सर्व काही व्यवस्थित वेळेवरच करायचे आणि जर काही खावेसे वाटले तर मग लगेच डॅडला सांगायचे म्हणजे राहुलला. तेव्हा नैना राहुलसमोर गोळी घेते आणि विचारते की हे अचानक असे काय काय नेमकं बदल झाला तुझ्यामध्ये? तेव्हा राहुल नैनाच्या हातामध्ये घेतो आणि काल रात्री, काल म्हणजे आबा मला ओरडले ना आणि खरंच माझे तुझ्याकडे लक्षच नाही, रजनी मामीसुद्धा जे काही म्हटली ते मला पटले. मग सगळ्यात इम्पॉर्टंट तू, मी आणि आपले येणारे बाळ आहे. नैना खरंच तू माझ्यावर खरंच चिडली, त्यामुळे मला सुद्धा खूप गिल्टी वाटते. तुझे माझ्यावर इतके प्रेम आहे तरीसुद्धा मी तुझ्यावर संशय घेतला, पण तुला खरं सांगतो की खरंच त्या दुसऱ्या मुलाबरोबर तुला मी नाही बघू शकलो म्हणून मी असे वागलो आणि मी तुला प्रॉमिस करतो की मी परत असे केव्हाही नाही वागणार. इतक्या दिवस मला खरंच जाणवलं नव्हतं की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते, परंतु काल अचानक मी तुला त्या मुलाबरोबर पाहिले आणि मला माझे प्रेम हे समजले. तेव्हा नैना म्हणते की तू माझी आणि आपल्या होणाऱ्या बाळाची जर अशीच काळजी घेणार असेल आणि माझ्यावर जर असेच प्रेम करत असला त्यामुळे मला अजून काही नको आणि I love you. तर लगेच राहुलसुद्धा तिला I love you बोलतो आणि प्रेमाने तो तिला मिठीत घेतो आणि मनात म्हणतो की तुला काय पाहिजे हे मला माहिती नाही, परंतु मला मात्र तू नकोय, हे माझे प्रॉमिस आहे. त्यानंतर इकडे अद्वैत मात्र रूममध्ये येतो आणि खूप चिडलेला असतो की मूर्ख बावळट शून्य, लहानपणी नक्की ही डोक्यावर पडली असणार, जरा हिला बोलायची संधी मिळाली तर हिच्या अंगामध्ये काय संचारते तेच माहिती नाही, म्हणून तो खूप चिडलेला असतो. तेवढ्या तेथे कला येते. कला म्हणते की चांदेकर, तर अद्वैत तिला बघून म्हणतो की काय आलात, काय करू तुमच्यासाठी, पायघड्या काल घालू का, मंडप कॉन्ट्रॅक्ट बोलू का, डेकोरेट करू का, कारण खूप मोठा पराक्रम केला. तर कला म्हणते की अरे चांदेकर, परंतु चांदेकर कुठे ऐकायला तयार असतो आणि काही बोलू नकोस, तुझ्या बोलण्याला काही तारतंत्र नाहीच, आपण कुणासमोर आहोत, काय बोलतो, आपल्या बोलण्याचा काय अर्थ हे तुला थोडंसं सुद्धा समजत नाही का, काय वाटले असेल सर्वांना. तर कला म्हणते की अरे ते चुकून तेव्हा अद्वैत म्हणतो की काय चुकून एकदा बोलली की संपले सगळे, मग एखाद्याची मान कापल्यानंतर तू त्याला सॉरी म्हणणार का? तेव्हा कला म्हणते की हे बघ ऐकून घे, मी खरंच हे मुद्दाम नाही केले, त्याबद्दल खरंच एकदा सॉरी. मी खरंच खूप गोंधळून गेले होते, मला काय म्हणावे तेच खरं कळले नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की नेहमी तू हेच करते, कायम बडबड बडबड करत असते, त्यामुळे आता सॉरी म्हणून सुद्धा काही उपयोग नाही. तू जो गोंधळ घालायचा होता तो शेवटी घालूनच ठेवला आणि माझी पूर्ण वाट लागली. तर कला म्हणते की हे बघ एवढे काही झालेले नाही, तू तर असा बोलतो की सर्व काही संपलेच, निदान चूक असल्यानंतर मी सुद्धा भांडत नाही, माझी चूक मी मान्य केली आणि त्याबद्दल तुला मी सॉरी सुद्धा म्हटले, तुला तर तेवढे जमत नाही. तर अद्वैत म्हणतो की हे बघ एक सेकंद, माझी जर चूक असली तर मी सुद्धा मान्य करतोच. तेव्हा कला म्हणते की काय, कधी? मला ते आठवत नाही, कारण तू कधी मान्य केलेलेच नाही. तर अद्वैत म्हणतो की तो तुझ्या स्मरणशक्तीचा प्रॉब्लेम आहे, मी काय करू? तेव्हा कला म्हणते की इतका मोठा प्रॉब्लेम माझ्यासमोर आहे, मग बाकी प्रॉब्लेम असणे हे शक्यच नाही. तर अद्वैत म्हणतो की काय, एक मिनिट, तुम्हाला प्रॉब्लेम म्हणालीस? तेव्हा कला म्हणते की मी तुझे नाव घेतले का? तर अद्वैत म्हणतो की माझं नाव घेण्याचा विचारसुद्धा करू नकोस. कला म्हणते की हे बघ चांदेकर, तुझ्यासारखा माजरुडा माणूस मी अख्ख्या आयुष्यामध्ये सुद्धा बघितलेला नाही. तुला तुझी चूक कबूल करता येत नाही, चॅलेंजसाठी तर काल तुझा जीव जात होता. चल मग मी तुला ओपन चॅलेंज करते, जर मी तुझी चूक तुला दाखवून दिली तर तू चूक कबूल करशील का, म्हणशील का सॉरी? तेव्हा अद्वैत लगेच चॅलेंज स्वीकारतो. तर कला म्हणते की बघ तर तुला पश्चाताप होईल. अद्वैत म्हणतो की इम्पॉसिबल. तर कला म्हणते की ठीक आहे, मग कशाला आता वेळ घालवायचा, लगेच मी प्रूफ करते. आणि आपल्या मोबाईलमधील तो व्हिडिओ ती अद्वैतला दाखवते आणि विचारते की हे बघ चांदेकर, काल रात्री तू का चिडला होता? तेव्हा अद्वैत म्हणतो की काही बोलायला नाही म्हणून काही बोलशील का? कला म्हणते की थांब मी आठवण करून देते, आणि मी तुला म्हणजे तुझ्या घोरण्यामुळे तुला उठवत होते, मला झोप येत नाही त्यामुळे तू. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आठवले ना, ते मी चिडलो होतो कारण मी मुळात घोरतच नाही, तू विनाकारण मला उठवत होती आणि फालतूचे तुझे हे चॅलेंज मी स्वीकारणार नाही हे लक्षात ठेव. तर कला म्हणते की हो, जर कोणी खोटे नाटे आरोप करत असेल तर अजिबात ते खपून घ्यायचे नसतात चांदेकर, आणि त्या आरोपाच्या जोडीला जर पुरावे असतील तर गप शांतपणे आपली चूक मान्य करायची असते. आणि तो व्हिडिओ ती दाखवता दाखवता लगेच अद्वैतला दाखवते. तर अद्वैतच्या लक्षात येते की तो नक्की घोरतो. तेव्हा कला म्हणते की झाले का, पटले ना, बसला ना विश्वास? काल रात्री तू मला म्हणत होता की तू घोरत नाही, मग हेच बघ की तू कितक्या मोठ्याने आवाजात घोरतो. एखादे लहान मूल जर तुझ्या आजूबाजूला असते तर तुझ्या या घोरण्याने ते रडले असते, पण ते सोड, एखादा वयस्कर माणूस जर असता तर तुझ्या या घोरण्याने अटॅक येऊन गेला सुद्धा असता. इतकं घोरणं आहे की डायरेक्ट 7 मजली. तर अद्वैत म्हणतो की इतकं काही नाही, आणि त्या व्हिडिओमध्ये तो मोठमोठ्याने घोरत असतो. तर अद्वैत म्हणतो की हा व्हिडिओ खोटाच आहे. तर कला म्हणते की काय, हा धडधडीत पुरावा आहे, तूच आहे तिथे, तो तूच दिसतो. अद्वैत म्हणतो की हो मी दिसतो, पण हा आवाज माझा नाही, तू नंतर काहीतरी एडिटेड करून तो आवाज तेथे घातला. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, तुला खरंच खूप मोठा इगो आहे, त्यामुळे तू तुझी चूक कबूल करणारच नाही, म्हणून मी तुला ओपन चॅलेंज दिले होते, परंतु तुझ्यात तर सॉरी म्हणण्याची हिंमतच नाही, जाऊन दे. अद्वैत म्हणतो की तसे काही नाही. तर कला म्हणते की हे बघ चांदेकर, मी तर तुला प्रूव्ह करून दाखवले, मग स्वतःची चूक झाल्यानंतर काय करायचे असते? तर अद्वैत सॉरी बोलतो. तर कला म्हणते की मोठ्याने. तर अद्वैत इतका चिडतो की सॉरी बोलतो. तेव्हा कला खुश होऊन आघाऊ असे बोलते आणि निघून जाते. तर अद्वैत इतका चिडून म्हणतो की आती आघाऊ आणि खूपच चिडतो. हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये तेव्हा अद्वैत डॉक्टरांना बोलावून घेतो आणि डॉक्टरांना सांगत असतो की डॉक्टर साहेब, मी रात्री झोपल्यानंतर खूपच घोरतो, मग ह्या घोरण्यावर काही सोल्युशन असेल तर सांगा. तर कलाला खूप हसू येते. तर डॉक्टर साहेब बाहेर येतात. तर आबा विचारतात की काय हो डॉक्टर साहेब, अद्वैतची तब्येत तर ठीक तर आहे ना? तेव्हा कला म्हणते की हो, मी मगाशी म्हटले होते की त्याच्या घोरण्याने मला झोप आली नाही म्हणून त्याने डॉक्टरांना बोलावले होते. तर अद्वैत रागाने म्हणतो तुला नसता आगाऊपणा कोणी करण्यासाठी सांगितला होता, तुला नेमकं प्रॉब्लेम काय आहे? तर कला फक्त मान डोलावते आणि पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.